जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली 2 वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे 17 मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आदर्श महिला पुरस्कार 2024साठी पेठ वडगाव येथील सौ सुजाता कृष्णात बसागरे यांना सामाजिक क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार 2024 जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांना देण्यात आले. यावेळी सुजाता बसारगे यांनी Police of India Newsशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार, मी सुजाता कृष्णात बसागरे, पेठवडगाव. मला सामाजिक क्षेत्रामध्ये महिला दिनानिमित्त आदर्श महिला पुरस्कार 2024 पोलीस असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मिळाला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. स्वयंरोजगाराकडून समृद्धीकडे या ध्येयाने प्रेरित होऊन 1993मध्ये समृद्धी फॅशन हाऊसची स्थापना केली. त्याच्यामध्ये सामाजिक बांधिलकी समजून महिलांना स्वतःच्या पायावर उभं करणे हा मेन उद्देश होता. हजारो महिला व युवती यांनी स्वतःच्या पायावर उभे राहून स्वतः सक्षम झालेले आहेत. 3 जानेवारी हा सावित्रीबाई फुले जयंती आम्ही मोठ्या उत्साहाने साजरी करतो. त्याच्यामध्ये महिलांना वेगवेगळ्या विषयावर व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम आम्ही करत असतो. याच्या व्यतिरिक्त वेगवेगळे उपक्रम आम्ही, शासकीय उपक्रम आम्ही इथे राबवतो. त्याच्यामध्ये महिलांना वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस मोफत शिकवण्यामध्ये आम्ही सहकार्य करत असतो. याच्या व्यतिरिक्त आश्रमशाळा याच्या दरवर्षी आम्ही ज्या युवती व महिलांनी प्रशिक्षण घेतलेले आहे त्यांच्या सहकार्यातून आम्ही आश्रमशाळेमध्ये वेगवेगळे ड्रेस वाटप करत असतो व खाऊ वाटप हा उपक्रम आम्ही राबवत असतो. याच्या व्यतिरिक्त व्यक्तिमत्व विकास व्हावा यासाठी महिला सक्षमीकरणाचा उद्देश ठेवून आम्ही त्यांना वेगवेगळे उपक्रम राबवतो, व्यक्तिमत्व विकासाचे उपक्रम राबवतो.
ज्या महिलांना बोलता व ऐकता येत नाही अशा महिलांसाठी आम्ही वेगळे वेगळे असे कोर्सेस वेळ देऊन आम्ही त्यांना सक्षम करण्याचा प्रयत्न करत असतो. याच्या व्यतिरिक्त अपंग महिला व युवती ज्या असतात त्यांना प्रोत्साहित करण्याचे काम आम्ही करत असतो. ह्या सगळ्यासाठी मला माझ्या कुटुंबाचे अतिशय मोलाचे असे सहकार्य लाभलेले आहे. माझे सासरे, सासूबाई आणि माझे आई वडील आणि माझे मिस्टरांचे अतिशय मोलाचे सहकार्य, माझे मिस्टर कृष्णात बसागरे यांचे अतिशय मोलाचे सहकार्य मला लाभत आहे.